नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक विजय, भूजल शोध आणि कृषी जगत या स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचं आणि शेतकरी बंधू भगिनींचं स्वागत करीत आहे. तर आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे की भूजल शोधण्याच्या विविध प्रयोगाची सांगड घालून आपण उत्कृष्ट रीतीने कसे पाणी शोधू शकतो जमिनीतले, त्याबद्दल आपण थोडक्यात पाहणार आहे. हा सध्या जुलैचा महिना आहे, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा पावसाचा पिरियड राहतो, त्यामुळे फील्डमध्ये किंवा शेतीमध्ये जाता येत नाही. त्यामुळं जे भूजल नवीन शोधत आहेत किंवा जे शेतकरी बंधू आहेत की ज्यांना उत्सुकता लागून आहे की भूजल शोधण्यासाठी अशा कोणत्या योग्य पद्धती आहेत की जेणेकरून त्याचा वापर करून आपल्याला आपल्या शेतीमधलं चांगलं भूजल आपल्याला शोधता येईल. तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरनंतर आपण ज्या वेळेला फील्डमध्ये किंवा शेतीमध्ये भूजल शोधण्यासाठी किंवा पाणी शोध कार्यासाठी जातो त्यावेळेला आपल्याला काय प्रयोग माहिती असणं गरजेचं आहे की ज्याचा प्रॅक्टिस ह्या सप्टेंबरपासून नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत करून आपण चांगल्या पद्धतीने भूजल शोधू शकतो. तर भूजल शोधायचं असेल तर आपल्याला काय टेक्निक्स किंवा काय ट्रिक्स माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय अनुभवातून जे प्रयोग आपल्याला समजलेले आहेत तर मी ते आपल्यासमोर मी मांडायचा प्रयत्न करीत आहे. तर दिशा भूजल शोधनाची या विषयाअंतर्गत आपण भूजल जे शोधकार्य करतो तर त्याच्यातून जे आपल्याला अनुभवातून जे चांगले प्रयोग वाटले त्याच्या संदर्भात मी थोडक्यात सांगणार आहे. डिटेल्स माहिती मी काही सांगणार नाही, कारण डिटेल्स माहिती जी आहे ते प्रत्यक्षात फील्डवर गेल्यानंतर किंवा शेतामध्ये गेल्यानंतर ते प्रयोग केले जातात आणि त्याच्या माध्यमातून पाण्याची भूजलधारा शोधली जाते आणि 2-3 भूजलधारेचा क्रॉस हा योग्य देऊन बोरवेल पॉईंट किंवा विहिरीसाठी जागा याची आपण निवड करतो. तर याच्यामध्ये प्रामुख्याने मला वाटतं पहिल्यांदा उल्लेख करावा असं वाटतो. एक 6-7 प्रयोग आहेत, तर त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला आपण नारळ जो आहे तर नारळाचा आपण याच्यामध्ये उल्लेख करतो की याच्यामध्ये जो नारळ आहे की सोललेला नारळ घ्यावा की ज्याचं वजन जड आहे, ज्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, अशा पद्धतीने सोललेला नारळ आपण घेऊ शकतो. त्याच पद्धतीने या नारळाच्या सोबत जोडीला आपण नारळाच्या झाडाचा हिरवा नारळ जो आहे तयार, की ज्याच्यामध्ये खोबरं आलेलं आहे, पाणी चांगलं आहे, अशा पद्धतीने हिरव्या नारळसुद्धा आपण सोबत घेऊ शकतो. अशा पद्धतीने हे दोन नारळाचा वापर करून आपण जमिनीतल्या पाण्याचं शोधकार्य, भूजलधारा शोधू शकतो आणि बोरवेलचे पॉईंट शोधू शकतो. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो प्रयोग आहे की त्याच्यामध्ये तवा नारळाचा प्रयोग हा आपण करतो. तर याच्यामध्ये एक लोखंडी तवा घेतला जातो, तर त्याच्यामध्ये एक वाटीभर बारीकशी वाळू घ्यायची आणि त्या तव्यामध्ये आपण सेंटरला टाकत असतो आणि पसरवत असतो आणि त्याच्यामध्ये आपण सोललेला नारळ जो आहे तो आडव्या पद्धतीने ठेवतो आणि आपण त्याच्यावर बसतो. आणि ज्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे अशा ठिकाणी तो बसलेला नारळावर बसलेला जो माणूस आहे तो गोल गोल पद्धतीने फिरू लागतो. तर त्याच्या ज्या फिरण्याच्या स्पीडवरून जे आहे किंवा स्पीड याला किती वेळ लावतो किंवा फिरण्याची जी ताकद आहे त्याच्यानुसार आपण पाण्याचा अंदाज किंवा फुटाचा अंदाज देत असतो. नारळावर जो माणूस आपण म्हटलेला आहे की तो फिरतो, तर तो त्याचे दोन जे पाय आहेत ते दोन पाय हा तो दोन पायाच्या चंप्यामध्ये तो नारळ हा असा पकडला जातो आणि त्याच्यावर आपण चवड्यावर बैठक मारतो. अशा पद्धतीने बैठक मारून त्याच्यावर व्यक्ती बसला जातो आणि खालील पाण्याच्या स्पीडनुसार किंवा तीव्रतेनुसार त्या व्यक्तीची गोलाकार मुवमेंट होते नारळासहित. म्हणजे थोडक्यात पायाखाली धरलेला जो नारळ आहे तो खालील तीव्रतेनं पाण्याच्या त्याला ओढ लागते आणि त्याच्यावर बसलेला माणूस जो आहे तो गोलाकार पद्धतीने फिरायला लागतो. तिसरा प्रयोग आहे याच्यामध्ये, तर 2 लिटर क्षमता असलेली किंवा कॅपॅसिटी असलेली छोटासा जो तांब्या आहे त्याच्यामध्ये 2 लिटर पाणी आपण भरतो त्याच्यामध्ये आणि त्याचा वापरसुद्धा आपण याच्यामध्ये हे तांब्याच्या धातूचे कळशी असेल किंवा कोणत्याही धातूचा जर तांब्या असेल तरी आपण याचा वापर करतो. आणि अशा पद्धतीने 2 लिटरनं भरलेल्या जे तांब्या आहे त्याचं वापर हा भूजलधारा शोधण्यासाठी आणि भूजलधारेचा क्रॉस काढण्यासाठी वापर केला जातो. त्याच्यामध्ये पुढचा जो प्रयोग आहे चौथ्या नंबरचा, तर त्याच्यामध्ये आपण एल शेप्ड रॉड वापरतो किंवा एल आकाराच्या सळई जी आहे काही ठिकाणी 2 फूट असते, काही ठिकाणी 3 फूट असते, काही ठिकाणी 1.5 फूट असते. अशा पद्धतीने ज्याला जसं शक्य आहे अशा पद्धतीने ते लोखंडी एल शेप्ड रॉड असतात किंवा लोखंड सळई असतात. तर अशा पद्धतीने 2 एल शेप धातूचे रॉड किंवा धातूची सळई वापरून आपण हे भूजल शोधण्याचं कार्य करतो. याच्यामध्ये आपल्याला भूजलधारा समजतात आणि भूजलधारेचा क्रॉस जो आहे तो आपल्याला समजतो. तर हे सर्व प्रॅक्टिसनं आपल्याला शक्य होणार आहे. जिथं चालू बोरवेल आहेत अशा बोरवेलच्या बाजूला आपण जर गोलाकार पद्धतीने फिरलं तर आपल्याला भूजलधारा कुठे आहेत ते आपल्याला जाणवतं आणि ते भूजलधारा त्या बोरवेलवर गेलेत का प्रॉपरली हे पण आपल्याला समजतं. नंतर जे आहे ती झाडाची जी आहे वाय आकाराची जी फांदी आहे याचा वापरसुद्धा आपण या भूजल शोधण्याच्या कार्यामध्ये करत असतो. नंतरचा जो प्रयोग आहे की त्याच्यामध्ये आपण एक प्रामुख्यानं लंबगोलाकार दगड जो आहे नारळाच्या साईजचा किंवा वजनाचा, अशा पद्धतीने लंबगोलाकार दगडाचा सुद्धा वापर आपण हातावर आडव्या पद्धतीने ठेवून आपण त्याचासुद्धा वापर आपण भूजल शोधण्यासाठी किंवा भूजलधारेसाठी किंवा भूजलधारेचा क्रॉस करण्यासाठी काढण्यासाठी आपण वापर करत असतो. आता मित्रांना वाटेल की दगड कसा काय वापरायचा किंवा दगडावर पाणी कसं समजतं, तर मित्रांनो ते समजतं ज्यावेळी तुम्ही प्रयोग करून पाहाल स्वतः शेतीमध्ये जाऊन, त्यावेळी तुमच्या 100% लक्षात येईल की दगडासुद्धा चांगल्या पद्धतीने नारळ पाणी पाहिलं जातं. त्याच पद्धतीने 7वा नंबरचा जो प्रयोग आहे तर त्याच्यामध्ये पेंड्युलम जो आहे तो आपण वापरला जातो. वेगवेगळ्या धातूचे पेंड्युलम असतात, शक्यतो वजनदार पेंडुलम, अणकुचीदार जो आहे अशा पद्धतीने या पेंडुलमचा सुद्धा वापर आपण बोरवेलचे पॉईंट काढण्यासाठी किंवा विहिरीच्या जागा निश्चित करण्यासाठी वापरत असतो. त्याच पद्धतीने पुढचा जो प्रयोग आहे त्याच्यामध्ये काय भूजल शोधक जे आहे हे नाण्याचे कॉईन वापरतात. याच्यामध्ये 2 रुपयाचे कॉईन मोठ्या साईजचे हे घेतले जातात आणि त्याच्यामध्ये एक 5 रुपयाचं नाण्याचा जो ठोकळा असतो सध्या जो आपण पाहतो मार्केटमध्ये, तो त्याच्यामध्ये उभा पकडला जातो आणि 2 रुपयाचे कॉईन जे आहेत 2, तर ते असे बोटामध्ये धरले जातात आणि त्या 2 रुपयाच्या कॉईनमध्ये असा आडव्या पद्धतीने तो 5 रुपयाचा कॉईन पकडला जातो आणि अशा पद्धतीने शेतीमध्ये फिरून भूजलधारा आणि बोरवेलचे पॉईंट निश्चित केले जातात. तर अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या भूजल शोधण्याचे किंवा बोरवेलचे पॉईंट निश्चित करण्याचे वेगवेगळे प्रयोग जे आहेत ते आपल्या अनुभवातून आपल्याला मिळालेले आहेत. तर याचा एकात्मिक वापर करून आपण जसं शेतीमध्ये आपण एकात्मिक कीड नियंत्रण असते किंवा एकात्मिक तण व्यवस्थापन असतं किंवा एकात्मिक खत व्यवस्थापन असतं, तशाच पद्धतीने भूजल शोधण्याच्या कार्यामध्ये सुद्धा एका पद्धतीचा वापर न करता आपण एक 2-3 पद्धती किंवा 3-4 पद्धती याचा जर आपण वापर केला आणि त्याच्या पद्धतीने भूजल जरा जर टेस्ट केल्या आणि बोरवेलचे पॉईंट क्रॉस व्यवस्थित काढले तर मला वाटतं की बोरवेल जे फेल जाण्याचं जे प्रमाण आहे किंवा चान्सेस आहे ते अगदी नगण्य होईल किंवा अगदी कमी प्रमाणात ह्या बोरवेल फेल जातील. म्हणजे ज्या ठिकाणी बोरवेल लावला जाईल त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो पाणीच भेटेल. तर हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं कारण किंवा उद्देश हेच आहे की आज बोरवेल करणे हे फार खर्चिक आहे. तर शेतकरी मित्रांचे पैसे वाया जाऊ नये आणि बोरवेलचे पॉईंट चुकू नयेत आणि शेतकऱ्यांना चांगलं भूजल मिळावं आणि त्यांची शेती वगैरे चांगल्या पद्धतीने व्हावं, हा एक मेन उद्देश आहे. त्यामुळं ह्या भूजल शोधण्याच्या कार्यामध्ये आपण बरेच वर्ष झालं काम करतो आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या एकात्मिक प्रयोगाचा जर आपण वापर केला तर शेतकऱ्यांना चांगलं भूजल भेटेलच. त्याच पद्धतीनं जे आपण पैसे लावतो त्याचा योग्य वापर होईल आणि शेतकऱ्यांचा उत्साहसुद्धा वाढेल. तर अशा पद्धतीने एकात्मिक भूजल शोधण्याचे जे प्रयोग आहे याचा वापर करून शेतकरी मित्रांनी आपले बोरवेल्स घ्यावेत किंवा विहिरीसाठी आपण ज्या जागा निश्चित करतो आहे त्या कराव्यात. तर पूर्वी होतं की ह्या झाडापाशी पाणी आहे किंवा हे वारुळापाशी पाणी आहे किंवा सध्याचं जी परिस्थिती पाहिलं तर झाड आणि वारुळ हे विहिरीचे बोर पॉईंट देण्यासाठी त्याचा अभ्यास असणे इतपत ठीक आहे, परंतु बोरवेलचं पॉईंट देण्यासाठी हे झाडं किंवा वारुळं किंवा नैसर्गिक परिस्थिती जी आहे ही बोरवेलसाठी सध्या माझ्या अनुभवातून असं मला वाटतं की ते योग्य वाटत नाही. परंतु विहिरीचे पॉईंट्स निश्चित करण्यासाठी ह्या नैसर्गिक संकेताचा किंवा नैसर्गिक झाडीझुडी किंवा वनस्पती किंवा वारुळे किंवा सांकेतिक चिन्हे जे आहेत विहिरीसाठी याचा नक्कीच फायदा होतो. परंतु बोरवेलसाठी आपल्याला जर जायचं असेल तर तुम्हाला आता मी जे तुम्हाला सांगितलेले आहेत 7 ते 8 प्रकारचे प्रयोग, यातल्या कोणत्याही 2-3 प्रयोगामध्ये आपण जर पारंगत असू तर नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने बोरवेलचे पॉईंट देऊ शकतो आणि शेतीमध्ये एक चांगल्या प्रकारे भूजल उत्पादन, भूजल निर्मिती किंवा भूजल उपलब्ध करून आपण शेतीमध्ये एक चांगल्या पद्धतीने क्रांती करू शकतो असं मला वाटतं. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ जो आहे हा आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये सांगा. माझं जे चॅनल आहे त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आपल्या जर शंका काय असतील तर तुम्ही संपर्कात राहू शकता. आता सध्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये आपले व्हिडिओ काही जास्त येत नाहीत, कारण शेतीमध्ये सध्या आपण पिकं असेल किंवा पाणी असल्यामुळे आपण जास्त जात नाही. परंतु सप्टेंबरनंतर आपले व्हिडिओ जे आहेत बोरवेलच्या संदर्भात किंवा बोरवेल चेकिंगच्या संदर्भात किंवा काही नवीन बोरवेल पॉईंट आपण देणार आहे त्याच्या संदर्भात हे व्हिडिओ आपण नक्की टाकणार आहेत. पाठीमागच्या वर्षी जे आपल्याला चांगले अनुभव आलेले आहेत त्याचा नक्कीच पुढे भविष्यात आपल्याला उपयोग होणार आहे आणि 100% ज्ञानातही भर पडणार आहे आणि याचा फायदा शेतकरी बंधूंना होणार आहे. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.